नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
सध्या संपूर्ण राज्यात महायुतीकडून नाशिक, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेचा उमेदवार कोण असेल याबाबत चर्चा रंगल्या आहेत. यातच संभाजीनगरच्या जागेवर भाजपाने आपला दावा सोडला असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे शिंदे सेनाच ही जागा लढवेल याबद्दल काल रात्री मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यात चर्चा झाल्याची माहिती आहे. भाजपा व शिवसेनेच्या वरिष्ठांमध्ये झालेल्या या चर्चेत पालकमंत्री भुमरे यांचं नाव आघाडीवर होतं. मात्र आता संदीपान भुमरे यांनी पुत्र व माजी जिल्हा परिषद सदस्य विलास भुमरे यांना संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे युवा व नवीन उमेदवार म्हणून फडणवीस यांनी देखील या नावास सकारात्मक प्रतिसाद दिल्याची चर्चा आहे. याचवेळी मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील व जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांच्या नावाची देखील चर्चा आहे. Sakshar India Live News bureau report, Chhatrapati Sambhajinagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.